स्वामी शांतिगिरीजी महाराजांना प्रचंड मतांनी विजयी करा, भगरे गुरुजी यांचे आवाहन. पुढील नाशिक शहरात महाकुंभमेळा होणार असून कुंभमेळ्यासाठी नाशिकमधील लोकसभेचे अपक्ष उमेदवार महामंडलेश्वर संत जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांना विजयी करणे गरजेचे असल्याचे मत भगरे गुरुजी यांनी व्यक्त केले आहे. नाशिक शहर हे पूर्वीपासून साधू संतांची भूमी असून राजकीय लोकांनी या क्षेत्राचा विकास केला नाही, त्यामुळे शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. आपली उमेदवारी कोणाच्याही विरोधात नसून आपली लढाई ही न्यायहक्कासाठी असल्याचे स्वामी शांतिगिरी महाराज यांनी यापूर्वीच स्पष्ट केले आहे. बाबाजींना म्हणजेच शांतिगिरी महाराज यांना विजयी करणे किती आवश्यक आहे, याबाबत दिव्य महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक सतीश पाटील यांनी भगरे गुरुजी यांच्याशी बातचीत केली आहे. पाहू या भगरे गुरुजी यांचे परखड मत.
मंडळी नमस्कार, मी पंडित अतुल शास्त्री भगरे. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सगळीकडे सुरू आहे आणि ती असायलाच पाहिजे. देशभरात सगळीकडे जर ह्या मध्यावधी निवडणुका होतात आहे तर स्वाभाविक आहे की सगळीकडे अनेक लोकांमध्ये उत्साह संचारलेला आहे, तो असायला हवा. अतिशय उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतं. मी खरं आपल्यासमोर याच्यासाठी आलोय मंडळी की मी स्वतः नाशिक तीर्थक्षेत्री आहे आणि या नाशिक तीर्थक्षेत्री अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून अनेक पक्षांच्या माध्यमातून न आपण निवडणुका लढवतात आहे. सगळ्यांना सगळ्यांचं अभिनंदन आहे, सगळ्यांना शुभेच्छा आहे. पण या वेळेला एक आनंदाची गोष्ट अशी आहे की नाशिक तीर्थक्षेत्र जे पौराणिक सिटी मानली जाते, पौराणिक आहे, त्याचप्रमाणे ऐतिहासिकही त्याला फार मोठा वारसा आहे. अशा या क्षेत्रामधून एक महान संत सत्पुरुष जे अध्यात्म शिरोमणी परमपूजनीय प्रातस्मरणीय शांतिगिरीजी महाराज या ठिकाणी अपक्ष उभे, म्हणजे कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून ते उभे नाही आहे. पण ते जे यावेळेला उभे राहिले मला मोठं आश्चर्य, कारण अत्यंत निस्वार्थ आणि निस्पृह जीवन जगणारे. मी स्वतः अनेक वर्ष त्यांच्या सहवासात संपर्कात राहिलोय आणि म्हणून मला याचा खूप आनंद झाला की खऱ्या अर्थाने तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा असं जर असेल तर संत सत्पुरुषांनीच खरं तर आता पुढे आलं पाहिजे. कारण आपल्याला कल्पना आहे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला परत आपल्याला कुंभमेळा व्हायचा आहे आणि या निमित्ताने म्हणून आपल्या या नाशिक तीर्थक्षेत्री निश्चितपणे शांतिगिरीजी बाबाजी यांनाच आपण सर्वजण निवडून देणार आहोत. आम्ही तर सर्व बरोबर आहोतच, पण मी आपल्या सर्वांना विनंती करतो मंडळी, अशा पद्धतीची व्यक्ती तुम्हाला राजकीय क्षेत्रात शोधून देखील सापडणार नाही. इतकं निस्वार्थ जीवन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने नाशिक तीर्थक्षेत्रातल्या सगळ्या मंडळींचं कल्याण व्हावं, चांगलं व्हावं, उत्तम व्हावं आणि या नाशिक तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा असं जर वाटत असेल तर मात्र सर्वांनीच अतिशय मनापासून खास करून अध्यात्म शिरोमणी शांतिगिरीजी बाबाजींना निश्चितपणे आपलं अमूल्य मत जे आहे ते द्या. कारण हे दान अत्यंत महत्वाचं आहे, जे अत्यंत विचारपूर्वक दिलं पाहिजे. कारण एकच वेळेला दान द्यायचं आहे, पण याचे परिणाम पाच वर्षपर्यंत राहायचे. आणि म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून विनंती की आपण सर्वांनी देखील नाशिक तीर्थक्षेत्री असलेल्या अपक्ष उभे असलेले खास करून अध्यात्म शिरोमणी शांतिगिरीजी बाबाजींना आपण सर्वांनी आपलं मतदान करा आणि अतिशय प्रचंड बहुमतांनी त्यांना आपण निवडून देऊया. मी तर आहेच, आपण सर्वजण एकत्र या आणि आपली एक एकीची शक्ती दाखवून द्या.